मला एक फार मजेशीर किस्सा आठवतो की मी नरसी नायगाव नांदेडच्या ठिकाणी एकदा गेले आणि पंचायत समितीला बिनविरोध निवडून आलेल्या महिलेचा सत्कार करायला महिला पाहिजे म्हणून मला बोलावलं. तर मी त्या बाईंना म्हटलं, ताई तुम्ही म्हणे बिनविरोध निवडून आलात, कोण होतो तुमच्या विरोधात ज्यांनी फॉर्म काढून घेतला? त्या बिचाऱ्या लाजत लाजत म्हटल्या, ह्यांना माहितीये. असं असं हरकत नाही, हरकत नाही. आता तुमच्याकडे किती मेंबर निवडून आलेत बरं तुमच्या पॅनलचे? यांना माहिती आहे. हरकत नाही, हरकत नाही. ताई तुमच्या भागात आशा वर्कर किती आहेत आणि अंगणवाडी सेविका किती आहेत? यांना माहिती आहे. असू द्या ताई, हरकत नाही, हरकत नाही. ताई तुमच्या भागामध्ये SCP चं बजेट किती आहे? स्पेशल कॉम्पोनंट प्लान, विशेष घटक योजना वगैरे <laughs> यांना माहिती आहे. मला फार वैतागल्यासारखं झालं आणि मी त्यांना म्हटलं, अहो बाई सगळंच जर तुमच्या ह्यांना माहिती आहे तर तुम्ही निवडणुकीला कशाला उभ्या राहिलात? त्या लाजत म्हटल्या, <laughs> ते सुद्धा ह्यांनाच माहिती आहे. काय करायचं?